आला, त्याच्याकडं रोगी एक गेला, नमस्कार करून बोलला, नमस्कार डॉक्टर, नमस्कार नमस्कार, आपण कोण? अहो मी पेशंट आहे, माझा मेंदू तपासून मला द्या लवकर सुट्टी झाला. डॉक्टरनं त्याला निजविला, कवठीचा बुलूक काढला, दोन तास लागले तपासायला, तपसून बघतो रोग्याला, तो रोगी बेपत्ता झाला. जाहिरात दिली या पेपराला, ज्याचा मेंदू असेल त्यानं बोला, लवकर घेऊन छान झाला, नाही कुणाचा पत्ता लागला. पाच वर्ष झाली गोष्टीला, तेवढ्यात माणूस हजर तिथं झाला. अरे आधी गेला होता कुठं बोला. काय सांगू डॉक्टर तुम्हाला, तुम्ही तपास होता मेंदूला, मी पडलो होतो बाजूला, तेवढ्यामध्ये चमत्कार झाला. तिकडून एक माणूस आला, त्यानं मला उचलून नेला, सरळ निवडणुकीत उभा केला, निवडून आलो ते वेळेला. पाच वर्ष होतो खुर्चीला, नव्हती गरज मेंदूची मला, पण आज चान्स तो गेला. देवा माझा मला मेंदू आणून डॉक्टर तुम्ही दादा दादा रे जिरा दाजी जी दादा रे जिरा दाजी जी दादा रे जिरा दाजी जी.
हे असे बिंडोक राजकारणी असलं की असं मेंदूचं ऑपरेशन करावं लागतं आणि मेंदूचं ऑपरेशन करणारा हाच डॉक्टर पाहिजे.
ठकन शहाजीचा लेका शिवाजी एक मारली झडप खानावरती, अफजल खानाची झाली काय फजिती. सांगतो मी ऐका शिवा किरती जी आजी, सांगतो मी ऐका शिवा किरती जी आजी. धन्य धन्य शहाजीचा हा पुत्र चालवी सूत्र घेऊन हाती शस्त्र, बाळजी झाईचा लय दैवान, निपजला हिरा महाविद्वान, होऊन गेला वीर बलवान जी आजी, होऊन गेला वीर बलवान जी आजी. छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खान यांची भेट होणार होती आणि शिवाजी महाराज यांचं बोलणं चालू होतं, सैन्याला उपदेश करतात. शिवराय बोले बोलायला साऱ्या मावळ्यास, साऱ्या मावळ्यास हाजी, साऱ्या मावळ्यास हाजी. मावळे बंद हो, उद्या येणार भेटीला खान, आम्ही जातो त्यांच्या भेटीस, त्यांच्या भेटीस हाजी, त्यांच्या भेटीस हाजी. आणि तुम्हा लोकांवरती कोणती जबाबदारी माहिती आहे? खानाचे सर्व ते सैन्य, तुम्ही जावं त्यांच्या भेटीस, त्यांच्या भेटीस आजी, त्यांच्या भेटीस आजी. आणि काय करायचं माहितीये? इकडं मी प्रतापगडावरून टोप्याचा होता इशारा हाजी, आजी होता इशारा जी आजी. मग काय करायचं? तुम्ही उपसून तलवारी शत्रू सरसरा चिरा जी आजी, सरसरा चिरा जी आजी. कान मंत्र दिला सर्वाच, प्रतापगडा खाली पायथ्यास, मगरूर जागा भेटीस, येथून पाच सहा फरलांग आदमास, जागा दिली खानाच्या सैन्यास. ठोकती तंबू मावळे येऊन रंगात जी आजी, येऊन रंगात जी आजी जी. अहो तंबू खानाचा फार सजवला, तंबू खानाचा फार सजवला, मखमलीचे पडदे लावले, हंड्या झुंबरे चमकू लागले, चहू बाजूला आरशे चांगले, मध्यभागी आसन केले, हिऱ्या मानकानी पूर्ण मडवले, गालीचे खाली पसरले, गुलाब पाणी आत ठेवले, फुलझाडे सजीव झाले, जमींद्र सभेचे स्वरूप आले, शिवरायाचे सर्व मावळे करती जो मने कार्य आपुले. आणि अशा महालात येईल खान डौलात, खान डौलात हाजी, खान डौलात हाजी. और आला आला खान आला भेटायला शुभा, सय्यद बंडा संगे यास खान पायी महाला. झाली तब्येत खुश खानाची, झाली तब्येत खुश खानाची. आणि कशी वेळ कळेल मरणाची आजी, कशी कळेल वेळ मरणाची आजी. शिवराय आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामध्ये फक्त दहा फुटाचं अंतर आहे. शिवराय बोले खानाला, सरदार साहेब माझ्या पिताजींचे दोस्त तुम्ही झाला, तुम्ही चाच्यासारखे हो मला, काकांच्या भेटीचा योगा योग आज आला हाजी आजी, योगा योग आला हाजी आजी जी. शिवाजीचे शब्द ऐकून तो सरदार अफजल खान उठून या उभा राहून, खान म्हणे द्यावा लिंगन, शिवराया जवळ जाऊन भेटती खडकडून जाण, पण कपटाचा ढाव टाकून काही प्रकार केला खानान, बदल्याचा धरून यमान दाबू लागला जोर जोरान, कमऱ्याची कट्यार काढून पणतीशी पणतीशी पोटात खुपसून तरतराय पोट फाडून आतडी काढली सोलून, दगा दगा म्हणून खानान सोडला प्राण हजी आजी, सोडला प्राण हजी आजी. पुन्हा करून मानेवर वार खानाचा छाटून शिर घेऊन चालला वीर. इतक्यात घडला काही प्रकार, सय्यद बंडा धावला मग मोर, नेम धरून करणार शिवाजी वरवार तोच फिरला दैवाचा जोर, जीवा महाल्या करतो या प्रार आणि सय्यद बंडा पाडला भूवर. होता जीवा म्हणून या शिवा साक्षही थोर जी अजी, साक्षही थोर जी अजी जी. धन्य धन्य शहाजी पिता, धन्य धन्य शहाजी पिता जिजाऊ माता, धन्य शिवदाता धन्य शिवराय धन्य होना, तयाला प्रणाम वारंवार जी अजी, तयाला प्रणाम वारंवार जी अजी जी. अव शाहीर गळवे शाहीर,
वा
शाहीर गळवे शाहीर अन गळवेवाडी कर पोवाडा गाणार दीक्षित गुरु थोरण गातो जाहीर, सांगली जिल्ह्यात वस्ती केला गाव गळवेवाडी तयाचे नाव, गातो पोवाडा घ्यावा राम राम जी अजी, गातो पोवाडा घ्यावा राम राम जी अजी.
वा वा. खरं म्हणजे ज्या कार्यक्रमामध्ये.